मित्रांनो नमस्कार. आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये विद्यार्थी 11वीला ॲडमिशन झाल्यानंतर त्याचं करिअर कसं करतात आणि 11वीला लाईटली घेतात. बरेचसे विद्यार्थी तर कन्फ्यूज असतात की कुठली शाखा घ्यावी, आर्ट घ्यावी, कॉमर्स घ्यावी, सायन्स घ्यावी. तर हे आपल्या कलानुसार आपण तो निर्णय घ्यावा. आणि आता या ठिकाणी आपल्याला जे सर दिसत आहेत, उत्तमराव मनोहर गुरुजी टोपीवाले म्हणून फेमस आहेत. अत्यंत जुन्या परिस्थितीमध्ये, हालाकीच्या परिस्थितीमध्ये घडलेले आम्ही विद्यार्थी आहोत. आणि दोघेही सर पण VMEला होते आणि मी पण VMEला होतो. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये, तत्कालीन परिस्थितीमध्ये स्वतः कामं करावे लागायची. 2.5 रुपये सकाळचा, 5 रुपये रोज होता. तर त्याही परिस्थितीमध्ये अमरावतीसारख्या ठिकाणी आम्ही दोघंही शिकलेलो आहोत. आणि मग आजकालचे नवयुवक जे आहेत, तर त्या नवयुवकांनी जे आहे मोबाईलचा जो टायमिंग आहे तो आपला कमी करून शिक्षणाकडं, अभ्यासाकडं वळवला पाहिजे आणि आपलं मन रम्य केलं पाहिजे. काय म्हणता सर, तुमचे अनुभव सांगा.
बघा सर, शिक्षणाशिवाय काही तरणोपायच नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. कारण शिक्षण घेतलं, खरं काय, बुरं काय, चांगलं काय, वाईट काय, नोकरी लागो न लागो, परंतु शिक्षण जर आपण घेतलं तर आपलं जे ज्ञान आहे हे कौशल्य वाढतं. आणि आपल्या विद्यार्थ्यावर असं दडपण आणायचं नाही की बा तू सायन्सच घे. जर कला त्याला अवगत असेल ते कलेकडे जाईल, ज्याला अकाउंट चांगलं जमत असेल त्यानं कॉमर्स घ्यायचं.
बरोबर.
आणि ज्याला फिजिक्स, रसायनशास्त्र हे जे विषय आहेत हे जर जमत असेल तर त्यांनी सायन्स घ्यायचं. काही जबरदस्ती करायची नाही, पण शिक्षणाशिवाय या जीवनात तरुणोपाय नाही. जसं APJ Abdul Kalam असो, पंजाबराव देशमुख असो, आणि सगळे काय झालं की खूप उच्च डिग्र्या त्यांनी घेतल्या. जसं उदाहरण सांगतो मी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी MA, MSc, PhD, DSc, LLD, D.Litt, Bar at Law अशा 32 डिग्र्या घेतल्या सर.
बरोबर.
त्यानंतर न्यायमूर्ती गोविंद रानडे आणि डॉक्टर श्रीकांत जिचकार यांनी सुद्धा त्या त्या काळात खूप डिग्र्या घेतल्या आणि चांगल्या पदावर गेले आणि समाजाची सेवा केली. त्यांनी स्वतःचं पाहिलेलं नाही. म्हणून शिक्षण घ्या, अत्यंत महत्त्वाचं आहे शिक्षण. बोला सर, बोला.
आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपण कुठेही मागं नाही यावं. आम्ही दोघंही ग्रामीण भागातील होतो, तर ग्रामीण भागातील विद्यार्थीच खरे जिद्दी असतात. शहरी भागातीलही असतात, परंतु खरी जिद्द, खरी मेहनत, चिकाटी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी खचून न जाता आपलं यशाच्या प्रती आपण जे आपलं उद्देश आहे त्याप्रती समोर लक्ष ठेवून आपलं काम करत राहावं. धन्यवाद.
वा वा. ओके.